या एक तारखेपासन आणि काही संस्थेना अकरा तारखेपासनं प्रत्येक येणाऱ्या सेंटर शेतकऱ्या दुद दूध आहे दुधाला तीस रुपये दिलाच पाहिजे आता मॅन्डेटरी केलेला आहे आणि जे संकलन केंद्र किंवा अशा पद्धतीने शेतकऱ्याला तीस रुपये देणार नाही त्यांच्यावर फौजदारी दाखल करत दाखल करावी अशा सूचना दिलेल्या आहेत सरकारचं उल्लंघन होत म्हणून उल्ल, नंबर दोन नंतर भेसळ दुधाच्या भेसळीचं फार मोठं आव्हान आपल्या समोर आहे मला जॉईंट कमिशनरला आम्ही अन्न औषध प्रशासनाच्या बोलवलं होतं आपण आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये समिती केली आहे के अडिशनल कलेक्टर त्याचे अध्यक्ष राहतील अडिशनल एस पी त्याचे मेंबर राहतील एफ डी चे अधिकारी त्यांचे मेंबर राहतील पशुसंवर्धन दुध विकासाचे अधिकारी मेंबर राहतील यांना सगळे अधिकारी आता दुधाच्या गुणवत्तेबद्दल तपासणी दिलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी मग अशी भेसळ सापडली भेसळयुक्त कारवाईयुक्त विरुद्ध कारवाई करायची आहे थेट गुन्हे दाखल करण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत म्हणजे आता सरकारने अतिशय कडक भूमिका आहे दुधाच्या बेसाळच्या संदर्भात आपण घेतलेली आहे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट